राज्यात गेल्या काही दिवसांपासूनच ऑपरेशन टायगरच्या चर्चा सुरू असतानाच कामाला वाघ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या काँग्रेस नेते ravindra dhangekar यांना आपल्याकडे वळवण्यात शिंदे गटानं यश मिळवले. धंगेकर यांच्या हाती धनुष्य देऊन शिंदे यांनी काँग्रेसला जबर धक्का दिलाय. मात्र लोकांमधला नेता अशी इमेज असलेल्या रवी भाऊंना पक्षात घेण्याचं धोरण म्हणजे काही पे निगाहे कहीं पे निशाणा असं असल्याचं बोललं जातं. शिंदे यांचा हा डाव नेमका काय आहे? धंगेकरांना विधान परिषदेवर घेऊन शिंदे ठाकरेंना शह देणार की मित्रपक्ष भाजपला? जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी वेदांत शिंदे, Bol Bindasमध्ये आपलं स्वागत करतो. पुण्याचे काँग्रेस नेते आणि माजी आमदार ravindra dhangekaraंनी काँग्रेस पक्षाची साथ सोडत शिवसेना eknath shinde यांच्या पक्षात जाणार असल्याचं स्पष्ट केले. काही दिवसांपूर्वी ravindra dhangekar यांनी उपमुख्यमंत्री eknath shinde यांची मुंबईत भेट घेतली होती. ravindra dhangekar यांनी अचानक घेतलेल्या या भेटीमुळे राजकीय वर्तुळात धंगेकर पक्ष सोडणार का या चर्चांना उधाण आलं होतं. मात्र त्यानंतर या भेटीबाबत स्पष्टीकरण देताना आपण वैयक्तिक कामाच्या संदर्भात भेट घेत असल्याचं स्पष्टीकरण ravindra dhangekar यांनी दिलं होतं. माझ्या वैयक्तिक कामासाठी मी उपमुख्यमंत्री eknath shinde यांची भेट घेतली. eknath shinde यांची भेट घेतल्यानंतर मी त्यांना माझ्या वैयक्तिक कामाचं स्वरूप सांगितलं, तेव्हा ते काम करून देतो बोलले. त्यांच्याकडे काम असल्यामुळे मला त्यांना भेटण्याची गरज पडली, असं ravindra dhangekar तेव्हा म्हणाले होते. त्यानंतर उदय सामंत आणि धंगेकरांची भेट झाली होती. त्यानंतर धंगेकरांच्या मुलाच्या वाढदिवसाला सामंत उपस्थित होते. या गाठीभेटींमुळे चर्चांना उधाण आलं होतं. मात्र आज अखेर धंगेकरांनी आपली भूमिका जाहीर केली. येत्या काही दिवसात ते शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश करण्याची शक्यता आहे. यातून त्यांनी एक वर्तुळ पूर्ण केलाय. कारण ravindra dhangekar हे मूळचे शिवसैनिक. 1997 ते 2002 मध्ये त्यांची बहीण वंदना धंगेकर आणि त्यानंतर 2002 ते 2022 पर्यंत ravindra dhangekar हे विविध पक्षांच्या तिकिटावर पुणे महानगरपालिकेमध्ये सलग 4 वेळा नगरसेवक म्हणून निवडून गेले होते. 2002 मध्ये ravindra dhangekar हे शिवसेनेच्या तिकिटावर पहिल्यांदा नगरसेवक म्हणून निवडून आले होते. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी शिवसेनेला जय महाराष्ट्र केल्यानंतर ravindra dhangekar यांनी शिवसेनेला सोडचिठ्ठी दिली आणि राज ठाकरे यांच्या मनसेत प्रवेश केला. 2007 आणि 2012 मधील पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीत धंगेकर हे मनसेच्या तिकिटावर मोठ्या फरकाने निवडून आले. याच काळात त्यांनी 2009 व 2014ला मनसेच्या तिकिटावर विधानसभा निवडणूक देखील लढवली होती. त्यावेळी त्यांनी भाजप उमेदवार व तत्कालीन आमदार girishbapat यांना टफ दिली होती.
ravindra dhangekar यांनी 2017ला राज ठाकरे यांची साथ सोडत काँग्रेस पुरस्कृत उमेदवार म्हणून पुणे महानगरपालिकेची निवडणूक लढवली आणि त्याही निवडणुकीत ते प्रचंड मतांनी जिंकले. त्यानंतर त्यांनी महाविकास आघाडीमार्फत कसबा विधानसभा मतदारसंघाची निवडणूक लढवून भाजपच्या हेमंत रासने यांच्या विरोधात सनसनाटी विजय मिळवला. मात्र 2024च्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत त्यांना पराभव पत्करावा लागला. काँग्रेसमधील अंतर्गत विरोध व सत्तेतील पद नसल्यानं ते मागच्या काही दिवसांपासून अस्वस्थ होते. त्यात शिंदे गटानेही त्यांच्यासाठी गळ टाकला होता. शिंदे यांनी चांगली ऑफर दिल्यानंतर ते पक्षप्रवेशास राजी झाल्याचं सांगण्यात येतं. लवकरच विधान परिषदेसारख्या महत्त्वाच्या पदावर धंगेकर यांना संधी मिळू शकते असं म्हटलं जातं. खरं तर धंगेकर यांची कसबा विधानसभा मतदारसंघावर चांगली पकड आहे. येथे शिवसेनेचीही पक्की मतं आहेत. मात्र कसबा हा भाजपचा बालेकिल्ला म्हणून प्रसिद्ध आहे. धंगेकर यांना पक्षात घेऊन शिंदे यांनी एक प्रकारे भाजपलाच शह दिलाय. धंगेकर विरुद्ध भाजप हा संघर्ष नवा नाही. गणेश बिडकर, रासने यांच्यासह भाजपच्या कितीतरी नेत्यांना धंगेकरांनी आजवर निवडणुकीत घाम फोडलाय. याच रागातून चंद्रकांतदादा पाटील यांनी who is Dhangekar असा सवाल केला होता. त्याच नेत्याला पक्षात घेऊन शिंदे यांनी भाजपची दुखरी नस दाबली. या माध्यमातून कसब्यात भविष्यात भाजपपुढे आव्हान निर्माण करण्याचा त्यांचा डाव असल्याचं सांगण्यात येतं. तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि अजूनही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तो आत्ताच करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.